रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयांचा शासन निर्णय जाहीर. मदत कोणत्या जिल्ह्यांसाठी मिळणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीच्या हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा शासन निर्णय राज्य सरकारने गुरुवारी जारी केला आहे. यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती आणि अहिल्यानगर जिल्ह्यांचा समावेश असून नुकसानीपोटी 1765 कोटी 22 लाख 92 हजार रुपयांचे वाटप करण्यात येणार आहे. शासन निर्णयानुसार जुलै ते सप्टेंबर 2025मध्ये पुणे, नाशिक आणि अमरावती जिल्हा विभागातील विविध जिल्ह्यांत अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामासाठी बियाणे व खर्चासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्यासाठी सरकार तयार आहे. तसेच हंगामात एकच वेळ मदत या नियमानुसारच ही अतिरिक्त मदत मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने निधीला मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष मदतीचं पॅकेज जाहीर करताना NDRFच्या निकषांप्रमाणे नुकसान मदत देण्याचे जाहीर केले होते. तसेच रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यानुसार राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांसाठी निधी वाटपास मंजुरी दिली आहे. ज्या शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या नुकसानीची मदत मिळाली आहे, त्याच शेतकऱ्यांना 1 हेक्टरची मदत मिळणार आहे, असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. राज्य सरकारने दिवाळीपूर्वीच सरसकट मदत देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु 27 ऑक्टोबरपर्यंत केवळ 8,000 कोटी रुपयांचे वाटप झाल्याची कबुली मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिवाळीच्या सुट्टीवर जात निधी वितरणास विलंब केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे प्रशासनावर मुख्यमंत्र्यांचा वचक नाही, अशी चर्चा सुरू झाली आहे. या प्रकारामुळे बहुतांश नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत, तर अनेक भागात अद्यापही पंचनामे पूर्ण झालेले नसल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत मिळणार ते आपण जाणून घेऊयात. रब्बी हंगामातील प्रति हेक्टरी 10,000 रुपये मदतीसाठी पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी ऑगस्ट ते सप्टेंबर 2025 दरम्यानच्या नुकसानीपोटी 5,80,36,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.